नमस्कार मंडळी, महाराष्ट्रामध्ये आणि संपूर्ण देशभरामध्ये लोकसभेच्या निवडणुकीची जी काही प्रक्रिया चालू आहे, मुळात महाराष्ट्रात केवळ अठ्ठेचाळीस सीट असताना चार टप्प्यामध्ये मतदान घेणं हा खरा संशोधनाचा विषय आहे. आणि या चार टप्प्याच्या मतदानामध्ये भाजपच्या प्रधान सेवकापासून अनेक दिग्गज नेत्यांनी महाराष्ट्रात हजेरी लावली आणि प्रधान सेवक तर प्रत्येक प्रचार सभेत रडले. असं काय झालंय रडायला? प्रत्येक प्रचार सभेत नुसती रडारड, केवळ भावना, क्रोकोडाईल टियर्स जनतेसमोर काढायचे. अरे पण तुम्ही शिक्षण, रोजगार, बेरोजगार आणि सामान्य जनता भोगीत असलेल्या ज्या काही समस्या आहेत त्यांच्यावर कधी बोलणार? तुम्ही काय केलं याच्यावर कधी बोलणार? काँग्रेस तुम्हारा मंगलसूत्र छिनेगा, काँग्रेस तुम्हारा प्रॉपर्टी छिनेगी, अशा वल्गना प्रत्येक प्रचाराच्या सभेमधून केल्या जातात. मुळात काँग्रेसच्या वचननाम्यामध्ये असलेल्या तीन गोष्टींना भाजप अतिशय जास्त घाबरलेली आहे. पहिली म्हणजे जातनिहाय जनगणना आणि त्यानंतरचा पन्नास टक्के आरक्षण मर्यादा काढून टाकणे आणि ज्याची जेवढी ज्या ज्या समूहाची जेवढी संख्या आहे त्या प्रमाणात त्यांना हिस्सेदारी. मग ती जातनिहाय जनने ग जनगणनेनंतर जी काही आकडेवारी उपलब्ध होईल त्यानुसार त्या त्या समूहाला ते ते प्रतिनिधित्व दिले जाईल. आणि हीच गोष्ट भाजपला मुळात जास्त सलते. त्यामुळे ज्या गोष्टी मॅनिफेस्टोमध्ये नाही पण ज्या गोष्टी वचननाम्यामध्ये नाहीत पण अशा खोट्या नाट्या गोष्टींचा प्रचार प्रसार अनेक प्र प्रचाराच्या सभांमधून केला जातोय. सामान्य माणसाने आता या भूलथापांना बळी पडू नये, कारण या पन्नास टक्क्याची मर्यादा असेल, जातनिहाय जनगणना असेल, यामधून खरा फायदा हा केवळ बहुजन वर्गाला होणार आहे. आणि आपले अमूल्य मत देताना या सर्व गोष्टींचा विचार सामान्य नागरिकांनी नक्की करावा. धन्यवाद.